सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या चॅनलवर आपण नेहमीच शैक्षणिक अपडेट, इयत्ता पहिली ते चौथीचे शैक्षणिक व्हिडिओ पाहत असतो. तर कोविड नाईन्टीन या महामारीमुळे शाळा बंद आहे, पण आपल्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व्हिडिओ तयार करून पाठवत असतो, ऑनलाईन टेस्ट तयार करून पाठवत असतो. तर आज आपण ऑनलाईन टेस्ट कशी तयार करायची आणि तीही गुगल फॉर्मच्या मदतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज आपण तयार करायला शिकणार आहोत. चला तर मग आपण तयार करूया. त्यासाठी आपण आपण आपल्या मोबाईलमध्ये गुगल गुगल फॉर्म असं सर्च करूया. यावर आपण क्लिक करूया. त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस आपल्यासमोर दिसेल. तर आपण गो टू गुगल फॉर्म यावर आपण क्लिक करूया. त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे गुगल फॉर्म आपल्यासमोर ओपन झालेला आपल्याला दिसेल. तर इथे आपण प्रश्न वगैरे ना टेस्टला नाव काय द्यायचं ते आपण इथे शिकणार आहोत. परंतु त्या अगोदर आपण ह्याची गुगल फॉर्मची अगोदर सेटिंग पाहूया. तर त्यासाठी त्या आडवे डॉट आहेत तीन, त्यावर आपण अगोदर क्लिक करूया. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस आलेला दिसेल. तर त्यासाठी आपण सेटिंगवर जाऊया. सेटिंगवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जनरल, प्रेझेंटेशन आणि क्विज अशा प्रकारे तीन ऑप्शन आपल्यासमोर दिसतील. तर आपण प्रथमतः क्विजला ओपन चाचणी तयार करणार आहोत. ती आपली चाचणी आपल्याला गुगल फॉर्मवर दिस दिसणार आहे तिथे. तर आपण इथे मेक this quiz यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला स्क्रीनवर दिसेल. तर फक्त आपण एवढंच करणार आहोत. त्यानंतर आपण जाऊया प्रेझेंटेशनवर. प्रेझेंटेशनवर केल्यानंतर तिथे show link to submit another response अशा प्रकारे जो तिसरा ऑप्शन आहे, मेसेज आहे, तर तिथेही आपण लिहू शकतो की समजा चाचणीसाठी सर्वांना शुभेच्छा असा मेसेज आपण तिथे टाईप करू शकतो, म्हणजे तो आपल्या स्क्रीनवर दिसेल. त्यानंतर आता आपण जाऊया जनरलवर. जनरलवर गेल्यानंतर आता इथे पहा, पहिला ऑप्शन आहे कलेक्ट ईमेल ॲड्रेस, म्हणजे ईमेल ॲड्रेसने आपल्याला आपल्या चाचणीचा रिझल्ट आपल्याला पालकांच्या ईमेलवर पाठवायचा आहे का. तर शक्यतो आपले ग्रामीण भागातील पालक असतात, त्यांच्याकडे ईमेल I D वगैरे त्यांनी ओपन केलेला नसतो. त्यासाठी इथे त्यावर काहीच क्लिक करायचं नाही आहे. रिक्वायर साइन इन म्हणजे इथं लिमिट टू वन रिस्पॉन्स म्हणजे एका वेळी जर एका विद्यार्थ्याला एकच चाचणी एकदा सोडवता येईल का, तर ते जर तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही ते देऊ शकता. म्हणजे मी क्लिक करणार नाही आहे. मुलांच्या सरावासाठी आपण त्यांना दोन तीन वेळाही त्यांनी चाचणी सोडवली तरी काय हरकत नाही आहे. मी see summary charts and text response यावर क्लिक करते. आता हे सगळे ऑप्शन, आपली ही सगळी सेटिंग अतिशय महत्त्वाची आहे आणि लक्षपूर्वक सर्वांनी पाहायचे आहे, म्हणजे आपला गोंधळ होणार नाही आणि आपली चाचणी व्यवस्थित सबमिशन त्याचं होईल. आता हे आपण जे चेंजेस केलेले आहेत ते आपण आता सेव्ह करणार आहोत. तर अशा प्रकारे आपण इथे सेव्ह केलेला आहे. आता इथे ह्या रिस्पॉन्सवर पण क्लिक करायचं आहे आणि ॲक्सेप्ट इन रिस्पॉन्स हे जर ऑफ असेल तर ते ऑन करून घ्यायचं आहे. ऑन होतं म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांनी सोडवलेली चाचणी आपल्याला त्यांचा रिस्पॉन्स आपल्याला इथे शीटवर आपल्याला इथे दिसणार आहे. हेही अतिशय महत्त्वाची अशी गोष्ट आहे. त्यानंतर ह्याच्यावर जर क्लिक केलं तर इथे आपल्याला ईमेलवर आलेले रिस्पॉन्स किंवा सिक्रेट रिस्पॉन्स, डाउनलोड रिस्पॉन्स आपण इथून ते डाउनलोड करू शकतो. त्याची प्रिंट हवी तर ती पण आपण इथे काढू शकतो. आता आपण चाचणीसाठी सुरुवात करूया. आता प्रथमतः इथं अनटायटल फॉर्म आहे, तिथे आपण आपल्या आपल्याला ज्या विषयाची चाचणी तयार करायची आहे त्या विषयाचं आपण नाव टाकू शकतो किंवा तुमच्या शाळेचं नाव तुम्ही टाकू शकता किंवा तुम्हाला ज्या संदर्भात समजा सामान्य ज्ञानवर जर चाचणी तयार करायची असेल तर तिथे ते टायटल तुम्ही टाकू शकता. आता इथे आपण टाकूया, समजा मराठीची आपण चाचणी तयार करूया. इथे घेऊया विषय मराठी आणि खाली इथं फ्रॉम डिस्क्रिप्शन, इथे तुम्ही चाचणीसंबंधी त्या विषयासंबंधी समजा तुम्ही तिथे लिहू शकता की एका वाक्यात उत्तरे द्या किंवा रिकाम्या जागा भरा किंवा इथं तुम्ही तुमचं स्वतःचं नावसुद्धा टाकू शकता. मी इथे मी समजा माझं नाव टाकते. आपण खाली शाळेचं नाव पण टाकू शकतो, कारण आपण आपल्या शाळेचा इथे पूर्ण पत्ताही आपण इथे टाकू शकतो. आता चला आपण सर्वात महत्त्वाचा घटक पाहूया. आपण आता प्रश्न तयार करणार आहोत. तर अनटायटल क्वेश्चन त्यावर आपण आता क्लिक करणार आहोत. तर तिथे क्लिक करताना प्रथमतः आपल्याला विद्यार्थ्याचं नाव आपण तिथे लिहायचं आहे, हे करूया. आता तिथे खाली पहा, विद्यार्थ्याचे नाव आपल्याला आता ते शॉर्ट आन्सरमध्ये घ्यायचं आहे. तिथं आपण खाली जो ॲरो आहे, त्रिकोण आहे छोटासा, त्याच्यावर क्लिक करूया आणि शॉर्ट आन्सर म्हणूया. आता हे हे आपल्याला आवश्यक आहे, विद्यार्थ्याचं नाव त्याने टाकलेलं आवश्यक आहे, म्हणून आपण इथं ही माहिती रिक्वायर करणार आहोत. म्हणजे आपल्याला जे जे घटक आवश्यक आहे तिथे आपण रिक्वायर तिथे घेण्यासाठी प्लस या चिन्हावर आपण क्लिक करूया. प्लस या चिन्हावर क्लिक केल्यानंतर आपण तिथे टाकूया शाळेचे नाव. हे पण शॉर्ट ॲन्सरच आपण इथे पण घेणार आहोत, त्याला रिक्वायर करूया. त्यानंतर तिसरं खाली जाऊया. आता इथे खाली ऑप्शन, आता समजा आपण इयत्ता करूया. इथे आता काय करूया, तुम्हाला समजण्यासाठी आता इथे आपण पहिली, दुसरी, तिसरी, चौथी असं सारी चारही इयत्तांची आपण नावं टाकणार आहोत. त्यासाठी आपण या ऑप्शनमधला ड्रॉप बॉक्सवर क्लिक करूया. ड्रॉप बॉक्सवर क्लिक केल्यानंतर मग खाली आपल्याला ऑप्शन येतात, मग तिथे त्या ऑप्शनमध्ये आपण टाकूया पहिली, खाली दोन नंबरच्या ॲड ऑप्शन त्याच्यावर क्लिक करायचं, तिथे टाकायचं दुसरी, खाली परत ॲड ऑप्शनवर क्लिक करायचं, तिथे टाकूया आपण तिसरी, परत खाली ॲड ऑप्शनवर आपण क्लिक करूया आणि तिथे आपण टाकूया चौथी. अशा प्रकारे हे ऑप्शन आहे टाकलेले आहे. आता ह्याला आपण रिक्वायर करणार आहोत. अशा प्रकारे आपण ह्या गुगल फॉर्मच्या मदतीने आपण आपल्या शाळेच्या शाळेतील वर्गातील विद्यार्थ्यांची माहिती कलेक्ट करू शकतो, केंद्राची माहिती कलेक्ट करू शकतो. आपण चाचणीसाठी सुरुवात करूया. प्लसच्या चिन्हावर आपण क्लिक करूया आणि आता इथे आपण पहिला प्रश्न घेऊया. महाराष्ट्राची राजधानी कोणती? हा पहिला प्रश्न आहे आपला. आता इथे म आता इथे पर्याय देणार आहोत, त्या पर्यायापैकी विद्यार्थी पर्याय निवडणार आहेत. त्यासाठी आपण इथे मल्टिपल चॉईस वर क्लिक करणार आहोत आणि मग खाली आता ऑप्शन देणार आहोत दिल्ली, परत खाली ॲड अनदरवर क्लिक करूया, दुसरा ऑप्शन आपण देऊया नागपूर, त्यानंतर तिसरा ऑप्शन आपण देऊया मुंबई, इथे आपण चौथा ऑप्शन देऊया पुणे. अशा प्रकारे हे आपण इथे लिहिलेलं टाईप केलेले आहेत पर्याय. आता इथे पहा खाली जे बरोबरचं चिन्ह आहे त्याच्यावर आपण क्लिक करूया. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला या प्रश्नाला किती मार्क्स द्यायचे ते आपल्याला इथे समजणार आहे. तर आपण समजा एका प्रश्नाला आपण दोन मार्क देऊया आणि मार्क दिल्यानंतर आपल्याला जे बरोबर ऑप्शन आहे त्याच्यावर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आपण दुसरा प्रश्न घेऊया. कळसुबाई हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? अशा प्रकारे आता इथे आहे हे आपलं शॉर्ट ॲन्सर आहे. आपण शॉर्ट ॲन्सरवर आपण इथे क्लिक करणार आहोत. विद्यार्थ्यांनी इथे कळसुबाई शिख शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे त्या जिल्ह्याचं नाव लिहायचं आहे आणि इथे पहा इथे करेक्ट ॲन्सर आहे. इथे आपण काय करायचं आहे, इथे करेक्ट ॲन्सर आपण इथे लिहायचं आहे की अहमदनगर हे करेक्ट ॲन्सर आहे म्हणून आपण इथे ते लिहिणार आहोत. आणि इथे त्या बॉक्सवर क्लिक केल्यानंतर आपण इथे दोन मार्क्स देणार आहोत एका प्रश्नाला आणि खाली इथे डन करणार आहोत. आपण पुढचा प्रश्न घेऊया की कच्च्या खाल्ल्या जाणाऱ्या भाज्या कोणत्या. आता इथे आपण इथे प्रश्न प्रकार घेऊया, ड्रॉप डाऊन घेऊया, टाईप करूया काकडी, नंतर खाली ॲड ॲड ऑप्शनवर क्लिक करूया, तिथे लिहूया कारले, नंतर खाली परत ॲड ऑप्शनवर आपण क्लिक करूया, तिथे घेऊया वांगी आणि खाली घेऊया. तर आपण यापैकी आता इथे आपण बरोबरच्या चिन्हावर क्लिक करूया, रिक्वायर आपण केलेला आहे. आता तिथे आपण मार्क देऊया दोन आणि डन करूया. आता इथे डन केल्यानंतर आता बरोबरचं जे उत्तर आहे त्या उत्तराला आपण काय करणार, क्लिक करणार आहोत आणि खाली डन म्हणूया. अशा प्रकारे आपली ही टेस्ट तयार झालेली आहे. आता आपण सेंड या ऑप्शनवर क्लिक करून आपण ही टेस्ट सेंड करणार आहोत. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस आपल्यासमोर दिसणार आहे. तर आपण इथे मधलं जे लिंकचं ऑप्शन आहे त्याच्यावर आपण क्लिक करणार आहोत आणि अशा प्रकारे आपल्या त्या टेस्टची आता लिंक तयार झालेली आहे, पण ती खूप मोठी आहे, आपण ती शॉर्ट करूया. त्यासाठी शॉर्टन you R एलवर क्लिक करूया आणि आपली ही छोटी शॉर्ट लिंक तयार झालेली आहे आणि ती आपण काय करणार आहोत तर ती कॉपी करणार आहोत आणि कॉपी केल्यानंतर आपल्याला जिथे पाठवायची तिथे आपण पाठवू शकतो. तर आता आपण हा जी गुगल फॉर्मच्या मदतीने आपण जी ऑनलाईन टेस्ट तयार केली ती अगदी सोपी पद्धतीने तयार केलेली आहे. यात अजून आणखीन आपण आपली ही टेस्ट आकर्षक करू शकतो. त्यासाठी आपण आपल्या टेस्टचा जे बॅकग्राऊंडचा कलर आहे तो बॅकग्राऊंडचा कलर बदलू शकतो. त्यानंतर आपण वरती टेस्ट आपली ओपन झाल्यानंतर आपल्याला जी दिसते व्हॉट्सॲपवर तिथे आपण आपल्या शाळेचा इमेज लावू शकतो. आपण तिथे आपल्या त्या टेस्टमध्ये आपण वेगवेगळ्या इमेज घेऊ शकतो. समजा आता मुलांना फळांची चित्र ओळखायची आहे तर खाली समजा आपण चित्र देऊ शकतो, मग चित्रांचे वेगवेगळे इमेज देऊ शकतो आपण टेस्टमध्ये. तसेच आपल्या टेस्टमध्ये आपण व्हिडिओ पण ॲड करू शकतो, इमेज ॲड करू शकतो. ते कशा प्रकारे ॲड करायचे इमेज, व्हिडिओ आपल्या यूट्यूबवर स्वतःच्या चॅनलवरील व्हिडिओ पण आपण टेस्टमध्ये ॲड करू शकतो. तो तर कशा प्रकारे ॲड करायचा त्याचा आपण भाग दोन पुढे नक्कीच पाहणार आहोत. आणि हे सोप्या पद्धतीने गुगल फॉर्मच्या मदतीने ऑनलाईन टेस्ट तशी कशी तयार करायची ते तुम्ही नक्की प्रयत्न करा. मग आपण भाग दोन नक्की पाहूया आणि आपली ऑनलाईन टेस्ट अगदी आकर्षक अशी आपण बनवूया. केलेली आहे. आता ती आपण व्हॉट्सॲप ओपन करूया आणि व्हॉट्सॲपवर आपण ती काय करणार आहोत, ती पेस्ट करणार आहोत. आता इथे आपण ही टेस्ट सोडवून पाहूया. ते त्या लिंकवर क्लिक करूया. लिंकवर क्लिक केल्यानंतर आपली टेस्ट ओपन होत आहे. तर आपण टेस्ट आता सोडवणार पा आहोत. इथे मी माझं नाव लिहिते आणि ह्या टेस्टमध्ये जर आपल्याला काही बदल करायचा असेल, नजर चुकीने आपला काही ऑप्शन राहिला असेल तर आपण ही जी टेस्ट तयार केलेली आहे ती टेस्ट आपल्या गुगल ड्राईव्हला सेव्ह होत असते आणि त्या गुगल ड्राईव्हवर आपल्या जरी नजर चुकीने समजा मार्क्स द्यायचे राहिले किंवा काही त्याच्यामध्ये आपल्याला करेक्शन करायचे असेल तर आपण आपला गुगल ड्राईव्ह ओपन करून त्या गुगल ड्राईव्हमध्ये ती टेस्टमध्ये चेंजेस आपण करू शकतो आणि नंतर परत ती सेव्ह करू शकतो. आता इथे मी नाव लिहिते माझं, खाली माझ्या शाळेचं नाव लिहिते राणेगाव. इयत्ता घेऊया. आता इथे मग मी चौथीला शिकवते म्हणून मी चौथी घेते. आता इथे महाराष्ट्राची राजधानी कोणती मला माहीत आहे मुंबई, म्हणून मी मुंबईवर क्लिक करते. इथे मी लिहिते अहमदनगर. कळसुबाई हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर. आता इथे चूज करेक्ट आन्सर, कच्च्या खाल्ल्या जाणाऱ्या भाज्या कोणत्या, तर मी मुद्दामून चुकीचा पर्याय लिहिते वांग. सबमिट केल्यावर आपल्याला काय येतं, सबमिट केल्यानंतर व्ह्यू स्कोअरवर क्लिक करायचं. व्ह्यू स्कोअरवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पहा आपले मला सहापैकी चार मार्क्स पडलेले आहेत, म्हणजे माझा एक प्रश्न चुकलेला आहे. आपण खाली पाहूया, पहिला प्रश्न बरोबर आहे, दुसरा पण बरोबर आहे, परंतु तिसरा प्रश्न माझा चुकलेला आहे. आणि खाली पहा करेक्ट आन्सर आपल्याला काकडी असं दिलेलं आहे. म्हणजे आपलं जरी उत्तर विद्यार्थ्याचं चुकलं तरी त्याला करेक्ट आन्सर काय आहे, बरोबर अचूक उत्तर काय आहे ते कळणार आहे. अशा प्रकारे आपण ही चाचणी तयार केली. ऑनलाइन टेस्ट तशी कशी तयार करायची भाग दोन लवकरच पाहूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ, नवनवीन अपडेट पाहण्यासाठी या P M G educational चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.